छत्तीस जिल्हे, छत्तीस बातम्या. न्यूज जी नाईन महाराष्ट्र, उत्तर तुमच्या प्रश्नांचे. एका अल्पवयीन मुलीवर सामूहिक अतिप्रसंग झाल्याची घटना अकोला शहरातील जुने शहर पोलीस हद्दीत घडली आहे. या प्रकरणात एका मैत्रिणीनेच मैत्रिणीचा विश्वासघात करून वेश्या व्यवसायात ढकलण्याचा प्रयत्न केल्याचं समोर येत आहे. अल्पवयीन पीडित मुलगी ही दहावीच्या शिक्षणासाठी अकोल्यात वास्तव्यास होती. या दरम्यान तिची मैत्री आरोपी युवतीसोबत झाली आणि आरोपी युवतीनं पीडित मुलीची मैत्री आपल्या तीन मित्रांसोबत करून दिली. पीडित मुलीचा वाढदिवस साजरा करण्यासाठी तिला एका ठिकाणी बोलवण्यात आलंय. यानंतर या आरोपींनी शीतपेयाच्या नावानं दारू पाजली आणि त्यानंतर दोन आरोपींनी तिच्यावर सामूहिक अतिप्रसंग केला. आरोपी युवती आणि तिच्या साथीदारानं याची चित्रफीत तयार केली आणि या गोष्टीची वाच्यता फोडल्यास हा व्हिडिओ व्हायरल करणार असल्याची धमकी दिली. मात्र पीडित मुलीला वारंवार फोन करून वेश्या व्यवसायात ढकलण्याचा प्रयत्न सुरू असताना पीडित मुलीने जुने शहर पोलिसांत आपली आपबीती सांगितली. जुने शहर पोलिसांनी या प्रकरणातील आरोपी लल्ला इंगळे, बंटी सटवाले, पायल घोराडे, चिक्की या चारही आरोपींविरुद्ध पोस्कोसह विविध कलमान्वये गुन्हे दाखल केले असून यातील आरोपी युवतीला अटक केली आहे, तर फरार तिन्ही आरोपींचा शोध पोलीस घेत आहेत.
काल दिनांक एका पीडितेने पोस्टे जुने शहर येथे तक्रार दिली की तिला तिच्यासोबतचे मित्र आणि परिचयाचे जे होते तर त्या तीन ते चार, त्यामध्ये एक महिला आहे आणि त्याचे तीन मित्र, अशा लोकांनी तिच्या वाढदिवसाच्या दिवशी वाढदिवस असल्याने सोबत पार्टी करू असे तिला म्हणून घेऊन गेले आणि तिला अ, काहीतरी सॉफ्ट ड्रिंकमधून पाजण्यात आलं आणि त्या अनुषंगाने तिच्यावर अ, मैत्री करायची आहे, तू आवडतेस असे म्हणून अ, तिच्यावर जबरदस्ती केली. त्यासोबत अ, पहिल्या पण मित्राने केलं आणि दुसऱ्या पण मित्राने केलं असं तिचं म्हणणं आहे. असं तिच्या म्हणण्यावरून पोस्टे जुने शहर येथे अ, त्या अनुषंगाने आणि ती पीडिता जी आहे ही अल्पवयीन असल्या कारणाने अ, संबंधित अ, तीन पुरुष आणि एक महिला यांच्याविरुद्ध पोस्को तसेच तीनशे शहात्तर ब- जबरदस्ती करणे या अनुषंगाने पोस्टे जुने शहरला गुन्हा दाखल करण्यात आला. त्याच अ, माध्यमातून अ, गुन्ह्यातील एक आरोपी यांना अटक करण्यात आलेली आहे. अ, त्याचा माननीय न्यायालयासमोर त्यांना आज हजर करून अ, पाच दिवसांचा त्यांचा पोलीस कस्टडी रिमांड घेण्यात आलेला आहे. अ, सध्या तपास सुरू आहे.
न्यूज जी नाईन महाराष्ट्रासाठी रवी खिराडे, मूर्तिजापूर.